मीडियाचे शिवसेनेवर खास प्रेम. स्वर्गीय शिवसेना प्रमुख व मीडियावाल्यांचे कधीच जमले नाही. बाळासाहेब प्रेसवाल्यांना दांडेकर म्हणत असत. प्रेसवाले आपला TRP वाढविण्यासाठी ठराविक राजकारण्यांना टार्गेट करायचे. त्यामध्ये सर्वात वरती नाव असायचे ठाकरे. हे नाते फार जुने आहे. उद्धवजी ठाकरे थोडे मवाळ जरूर आहेत, पण त्यांचे बाण मर्मभेद करू शकतात. लोकसभेला सर्वांनी जलवा पाहिला. विधानसभेलाही सर्व काही सुरळीत चालले होते, पण EVMमध्ये माशी शिंकली. मते इकडून तिकडे पळाली. काही लाख मतांचा गोंधळ झाला. निवडणूक आयुक्त म्हणतात, मी एकटा जबाबदार नाही. मग जबाबदार असणाऱ्यांना सुळावर चढवा. येथे मीडियाच्या तोंडाला लकवा मारतो. शिवसेना ठाकरेंबाबत तोंड फाटेपर्यंत सलामी देतात. ठाकरेंचे आमदार कमी जिंकले, त्यामुळे यांच्या पोटाला कळा मारायला लागल्या. पण हेच 20 जण विरोधकांना अतिसारवर बसविण्यास पुरेसे आहेत. कधीतरी मीडियातूनच रहस्य उघडे होईल, तेव्हा तोंड लपवायला सुद्धा जागा राहणार नाही. चोरी ती चोरीच असते. पैसा चोरी, सोने चोरी, नाहीतर मते चोरी, त्यात फरक नाही. विरोधकांनी कितीही पुरावे दिले तरी सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. या षडयंत्रात भल्या भल्या हस्ती गुरफटलेल्या आहेत. त्यांना पक्की खात्री आहे, मीडिया कोणत्याही प्रकारे आपला प्लॅन चौपट करणार. उघडे नागडे केल्याशिवाय प्रसारमाध्यमे राहणार नाही. सरळ सरळ राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व यांना चॅलेंज होय. दांडेकर आपल्या फिरकीत सापडलेल्यांची गिरकी घेण्यात अजिबात शंका नाही. त्यांचा TRP वाढावा म्हणून नाही, तर सत्य जगासमोर आलेच पाहिजे. मतदारांनी आपल्याच जवळच्या उमेदवाराला मत देऊन जर दुसऱ्याला जात असेल तर भरोसा ठेवायचा कशाला? माध्यमांनी शिवसेनेला नेहमीच टार्गेट केले. बाळासाहेब वारंवार म्हणायचे, त्यातून विनासायास प्रसिद्धी मिळायची. आता शिवसेना कमी पडते की काय असे वाटू लागले, पण 20 आमदार पुरेसे आहेत. ते सरकारला गॅसवर बसू शकतात. झोल झाला नसता तर 90 आमदार निवडून आले असते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.